नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे एकोणीस मे, वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. मोहिनी एकादशी ही भगवान भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनातील संकट दूर होत असतात आणि मोहिनी एकादशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात यशप्राप्ती होत असते व त्यांनी न कळत कळत केलेले जे पाप आहे ते जन्मजन्मीचे असेल किंवा ते सुद्धा कमी होत असतात. अनेक जन्माची पाप नष्ट होतात. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील मोहिनी एकादशी आज सुरुवात झालेली आहे. मोहिनी एकादशी भगवान विष्णूचा एकमेव स्त्री अवतार आहे, जो विष्णुदेवांनी आपल्या देवतांना वाचवण्याकरिता घेतलेला होता, जो त्यांनी समुद्रमंथनानंतर बाहेर पडलेल्या अमृतपात्राचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. मोहिनी एकादशीला अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी हा जो दिवस आहे हा सर्वार्थ सिद्ध योग म्हणून किंवा अमृत सिद्ध योग जे आहे ते या दिवशी सुरुवात होणार आहे. म्हणून मोहिनी एकादशीचं जे व्रत आहे हे व्रत केल्याने जीवनातील को घरामध्ये भरपूर संकट आलेलं असेल, कुटुंबामध्ये सुखसमृद्धी कायम टिकत नसेल, धन ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी यासाठी तुम्हाला या दिवशी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरामध्ये संकट निर्माण होत नाही, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत नाही, घरामधील जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशीच्या दिवशी जर तुम्ही कापुरासोबत ही वस्तू जाळली तर तुमच्या नकारात्मकता आहे ही दूर होऊन तुमच्या घरामध्ये भरभराट व्हायला लागते. घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. त्याचबरोबर जे पितृदोष लागलेला आहे, प्रखर पितृदोष लागलेला आहे तो कमी होत असतो आणि घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी व्हायला लागेल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर पहा, उपाय कसा करायचा आहे. तर पहा, कापुराचा उपाय केल्याने आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर होत असतो, घरामध्ये संकट येत नाही किंवा एखादी वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा पती पत्नीमध्ये वाद होत असेल किंवा घरामध्ये मुले चिडचिड करत असेल, घरामध्ये विनाकारण कोणतेही वाद न व्हावे व आपल्या घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहावी यासाठी हा कापूर आपल्याला जाळायचा आहे. व त्याच तर एकामागून एक आजारी व्यक्ती पडत असेल तर ती आजारी व्यक्ती बरी व्हावी. त्याचबरोबर मुलाची प्रगती होत नसेल, करत्या पुरुषाची प्रगती होत नसेल, घरामध्ये कोणतेही तुम्ही हाती काम घेतलेले ते पूर्ण होत नसेल, यासाठी कापुराचा हा उपाय केल्याने घरामध्ये शांतता निर्माण होत असते.
तर पहा, आपण कोणतीही पूजा करत असतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये पूजा झाल्यानंतर आरती करत असताना आवश्यक आपण कापूर हा जाळत असतो आणि याची आरती करत असतो, ज्यामुळे आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते शांतमय होत असते. असा हा कापूर जाळल्याने शंभर टक्के आपली जी इच्छा आहे ती लगेच पूर्ण होते आणि म्हणून हा कापूर जाळला जातो. तर पहा, कापूर कसा जाळायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला यामध्ये टाकायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, कोणत्या वेळेत जाळायचा आहे, तर पहा सहा किंवा सातच्या वेळेत या वेळेत तुम्हाला हा कापूर जाळायचा आहे. ज्यावेळेस लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते व आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी स्व कायमस्वरूपी राहावी त्यासाठी आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. तर पहा, एक कापुराचं भांडं किंवा पंती तुम्हाला इथे घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला भीमसेन कापुराच्या वड्या पाच टाकायच्या आहेत. आणि त्याचबरोबर घरामधील जे तमालपत्र आहे तमालपत्र दोन टाकायचे आहे. काळे मिरे जे मसाल्यामध्ये वापरत असतो ते काळे मिरे दोन टाकायचे आहेत. त्याचबरोबर दोन वेलची टाकायच्या आहेत, दोन लवंग टाकायचे आहेत. ज्याला फूल असतं त्या फुलासकट आपल्याला ह्या लवंग टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर पहा, जिथे आपण देवाची पूजा मांडलेली आहे, श्रीकृष्ण बाळ आहेत किंवा तुमच्याकडे सत्यनारायण देवाचा फोटो असेल तर फोटोसमोर तुम्हाला हे जे कापूर आहे भीमसेन कापूर, ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ते ह्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. तर पहा, काळे तीळ का टाकले जाते? घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होते. त्याचबरोबर मुलाची जे नजर लागलेली आहे किंवा मुलाला एखादी वाईट संगत लागलेली आहे ती संगत कमी व्हावी, त्याचबरोबर आपल्या मुलाची भरभरून प्रगती व्हावी त्यासाठी या काळा तिळाचा वापर करत असतात. आणि त्यानंतर तुम्हाला खडे मीठ घ्यायचे आहे. खडे मीठ घ्यायचे आहे, मुलांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचे आहे. त्याला एखादी नजर लागलेली असेल ती कमी होते. त्याचबरोबर एखादी आजारी व्यक्ती असेल त्यांच्या अंगावरून सात वेळा तुम्हाला उतरून घ्यायचं आहे मीठ. आणि जिथे तुम्ही कापूर प्रज्वलित केलेला आहे देवासमोर तर त्या कापुरामध्ये तुम्हाला ही जी वस्तू आहे खडे मीठ हे तुम्हाला टाकायचे आहे, ज्यामुळे घरातील जी बाधा आहे, घरातील जो वास्तुदोष आहे, त्याचबरोबर मुलाला जो वास्तुदोष लागलेला आहे, त्याचबरोबर घराची प्रगती होत नाही तर घराची जी प्रगती आहे ती व्हायला लागेल. व त्याचबरोबर हे जे कापुराचा धूर आहे हे पूर्ण घरामध्ये तुम्हाला दाखवायचा आहे. आणि याच कापुराने तुम्हाला परत पाच कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि यांनी तुम्हाला आरती करून घ्यायची आहे लक्ष्मी माताची. त्या त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर उंबरवठ्यावर तुम्हाला हे कापूर घेऊन जायचं आहे आणि उंबरवठ्यावर तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचं आहे. जेवढे वस्तू सर्वात प्रथम तुम्ही पूजा करताना घेतलेल्या आहेत त्याच वस्तू तुम्हाला परत यामध्ये टाकायच्या आहेत आणि उंबरवठ्यावर थोडंसं तूप गाईचं टाकायचं आहे आणि सात वेळा उतरून घ्यायचं आहे. माझ्या घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष घरातून कायमचं निघून जाऊ दे असं तुम्हाला बोलायचं आहे. अशा पद्धतीने कापुरासोबत ही वडी जाळल्याने उंबरवाट्याजवळ आणि देवाजवळ प्रज्वलित केल्याने तुमच्या घरातील जेवढे संकट आहे तेवढे संकट निघून तुमच्या मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहते. घरामध्ये धन ऐश्वर यशप्राप्ती होत असते. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता.